भाऊ, काय सांगाल, एकंदरीत जो वादविवाद सुरू आहे की तुमच्या पक्षाकडून भाजपमध्ये चालले आहे, भाजपमधून तुमच्याकडे येते आहे, एकंदरीत महायुती बनून तुमचं सरकार तुमची आहे, पण त्याच्यामध्ये असा वादविवाद दिसतोय, काय सांगाल?
काही खूप मोठा हा विषय झालेला नाही आहे. छोटासा विषयमधून त्याला आता परिणती मोठा करत आहेत. परंतु आमच्याकडेचे जे काही गेले ते खूप ग्रामपंचायत पण निवडून आले नाहीत असे लोक नेले आहेत. आणि हो, त्यांच्याकडचे काही सस्पेंड झालेले लोक होते जे विधानसभेमध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलं नाही, ते लोकांना आमचे संपर्कमुळे पक्षप्रवेश केला म्हणून त्याची ते नाराजी आहे. परंतु त्याचा असं खूप मोठा हा विषय नाही, त्याच्यावरती काही असा आमची खूप पारंपरिक दुश्मनी असा विषय नाही आहे.
कुठेतरी नाना पटोलेसोबत तुम्ही गेले, त्याचा राग आहे असं बोलल्या?
हां, ते सहकार क्षेत्रामध्ये हे पक्षाचे युती होत नसतात, हे आघाडी होत असतात आणि पक्ष त्याच्यात नसतो, चिन्ह नसतो. तर त्याच्यामुळे तिथल्या स्थानिक लोकल नेत्याच्या आधारावर ते म्हणतात. जसं त्यांनी प्रफुल्लभाईंना घेऊन त्यांनी स्वतःची आघाडी तयार करून टाकली आहे. आमच्या माहितीनुसार ते 11-10 असं काहीतरी त्यांनी केलं आहे. आता त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी जागाच दिली नाही, आम्हाला समोरच घेतलं नाही, तर मग आम्हाला काय पर्याय होता? तर कार्यकर्त्याचा भाग होता की भाई नाना आणि खासदार पटोले जे आहेत यांच्यासोबत मिळून आपण पण आपले लोकं टाकूया. तर आम्ही पहिल्यांदा तो प्रयोग करतो आहे, पण त्याच्यात याचा अर्थ असा नाही की आम्ही त्यांच्यासोबत पक्षाच्या आघाडी केलेली आहे. ते स्थानिक पातळीची निवडणूक असतात. बरेच ठिकाणी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हे असतात. इथे पण Nagpurमध्ये पण जर पाहिला तर भाजप काँग्रेसचं झालेलं आहे असं असते ते, त्याला काही असं हे म्हणजे पक्षाचा नसतो तो.
समोर जाऊन महापालिका, जिल्हा परिषद निवडणूक आहे, तर महायुतीवरून समोर जाल की स्वबळावर?
नाही, नक्कीच आमचं पहिले प्रायोरिटी राहील की महायुती, कारण आम्ही सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये आम्ही सोबत आहोत, आमचं राहील. परंतु जर समजा आम्हाला रिस्पॉन्सच नाही मिळाला तर आमची सेल्फ तयारी असणार आणि आम्ही ती तयारी करतोय.
कुठेतरी दुसरं असं आहे की आपल्या पक्षातून बरेच पदाधिकारी सोडून दुसऱ्या पक्षांमध्ये जात आहेत, वर्धा असो, भंडारा असो, त्याच्यावरती काय बोलतो?
एकही असे चालले नाही आहेत, एकही आजी माजी जिल्हाप्रमुख एकही गेला नाही आहे. आता एखादा आता फेरबदलमध्ये एखादा छोटासा एखादा शहर प्रमुख, आता मला तुमच्याच माध्यमातून पत्र दिसलं, मला तर माझ्याकडे आला पण नाही, एखादा माजी शहर प्रमुख किंवा असं काहीतरी तो दाखवतो, राजीनामा देतो, पण असं काही तो विषय नाही आहे. आणि इतकं मोठं 6 जिल्ह्यामध्ये करत असताना कुठे ना कुठे थोडंफार किंतु परंतु होतं आहे. याला खूप मोठं असं हे द्यायची गरज आहे. आमची 12 जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही 17 जिल्हा प्रमुख आम्ही बनवतो आहे, मायक्रो प्लॅनिंगमध्ये आम्ही करतो आहे. आणि थोडंसं आम्ही थोडासा ॲग्रेसिव्ह स्वभाव असल्यामुळे थोडासा एफर्ट जास्त लावतो आहे, त्याच्यामुळे कधी थोडंसं होतं आहे त्रास. परंतु 100% आमचा प्रयत्न आहे, माझ्याकडे जोपर्यंत हा पद आहे, माझ्याकडे जोपर्यंत जबाबदारी, मी प्रयत्न करीन का माझा निदान नंबर 1वरती नाही येऊ शकत तर नंबर 2वरती सुद्धा आपला पक्ष राहायला पाहिजे, ही प्रामाणिक माझी भावना आहे. जर मी हे करू शकलो नाही तर मला त्या पदावर राहण्याचा सुद्धा अधिकार नाही, तो मी माझं कार्य करतो आहे.
कुठेतरी परिणयदादा असं म्हणतात की तुम्हाला निवडणुकीमध्ये जिंकून आणण्यामध्ये त्यांचा खूप मोठा भाग होता, काय सांगाल याच्यावर?
भाग कसं होता, किती सभा घेतल्या परिणय भाऊनी, किती रॅल्या काढल्या, किती दौरे काढल्या, त्यांनी सांगावं.
त्यांचं हे पण कहणं आहे की बीजेपी आणि राष्ट्रवादीच्या बदौलत तुम्ही जिंकून आले.
मी तेच म्हणतो ना, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि भाजपच्या नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी, प्रफुल्लभाईंनी सुद्धा माझी किती सभा घेतल्या आहेत. माझ्या जाता जाता फक्त तिकडून एक बैठक फक्त पवनीमध्ये घेतली, तोही इंडोर. मी 10 वेळेस त्यांना बोललो, साहेब मला वेळ द्या, वेळ द्या, भाजपच्या नेत्यांना बोललो, परंतु तरी मला काही आग्रह नाही, माझ्या नाराजी नाही आहे. त्यांनी त्यांचं काम केलं. दम तो स्वतःच्या दमवरती युद्ध लढायचं असतं तर स्वतःच्या दमवरती, स्वतःमध्येच ताकद नसलं दुसऱ्यावरती आरोप लावणं हे चुकीचं आहे. म्हणून मी कोणावरती आरोप लावत नाही आहे. त्यांना समाधान वाटत असेल परिणय जिल्हा किंवा त्याच्या भरोश्यावर तर चांगली गोष्ट आहे, पण प्रामाणिक जर केलं असतं काम, प्रामाणिक जर राहिलं असतं मला अजून आनंद वाटला असता. परंतु त्यावेळेचे तुम्ही स्टेटमेंट बघा त्यांचे नेत्याचे, तुम्ही यूट्यूबवरती बघा, फेसबुकवरती चेक करा, त्यांनी किती किती आरोप केले आहेत. हे तेच होते. मी त्यावेळेस फडणवीस साहेबांना सगळ्या यादी पाठवलं, त्यांनी पण मला नाव मागवलं, त्यांनी मी पाठवलं होतं सगळ्या गोष्टी. पण ह्या सगळ्या गोष्टी त्यात काही लोक सस्पेंड पण झाले होते, मग ते सस्पेंड वापस पण घेतले होते. हे सगळं चित्र समोर आहे, नाही आहे असं नाही आहे. परंतु हे जुन्या गोष्टी जर खोदत असतील तर परिणयजीचंच नुकसान आहे. मी काढलं नाही आहे हे गोष्टी, तेच काढत आहेत. तर ते त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी, फडणवीस साहेबांनी किंवा बावनकुळे साहेबांनी त्यांना आवरायला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.